येत्या चौदा डिसेंबर रोजी सालाबादप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती उत्सव सोहळा अतिशय उत्साहात साजरा होणार असून त्याच धर्तीवर सोलापूर शहरातील पूर्व भाग या ठिकाणी असलेल्या दत्त मंदिरातील उत्सव सोहळा अतिशय अनोख्या पद्धतीनं साजरा केला जातो. या ठिकाणी हजारो भाविकांची उपस्थिती वाढत आहे. या मंदिरातील होम हवन, अभिषेक, दत्त जन्म पाळणा उत्सव आणि पारायण याविषयी अधिक माहिती देताना मंदिरातील पंतुलू आणि व्यवस्थापक यांच्याशी SwaranjaliNews चॅनलच्या माध्यमातून संवाद साधला आहे, तो आपण पाहूया.
एक मिनिट.
येत्या शनिवारी म्हणजेच चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती एक उत्सव पूर्व विभाग दत्त मंदिर आणि या ठिकाणचा उत्सव प्रसिद्ध आहे. आणि या उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो, या उत्सवाची परंपरा किती दिवसाची आहे, या संदर्भामध्ये आपल्याला आपले मॅनेजर श्रीनिवास गडदास यांच्याशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. या संदर्भात ते काय सांगतात ते आपण पाहूया.
पूर्व विभाग दत्त मंदिर दत्तनगर सोलापूर ते एकोणीसशे साठपासून येथे दत्त मंदिरचे कार्यक्रम होत आहेत.
वरती घे.
चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी सालाबादाप्रमाणे दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. सकाळी ध्वजारोहण, पूजा आणि महाभिषेक, होम हवन असे दिवसभर कार्यक्रम राहतील व न भक्तांना रोज सकाळी ते संध्याकाळपर्यंत महा सॉरी प्रसादचं वाटप होईल.
संध्याकाळी
संध्याकाळी सहा वाजता दत्त जयंती जन्मोत्सव कार्यक्रम होईल व नंतर पालखी मिरवणूक होईल, शहरात पालखी मिरवणूक.
अतिशय थोडक्यामध्ये या दत्त जयंती उत्सवाची माहिती आपल्याला आपल्या मॅनेजर साहेबांनी दिलेली आहे. यानंतर पारायण प्रमुख गणेश देवसानी हे आपल्याला या उत्सवाविषयी माहिती देत आहेत, हेही आपण पाहूया.
आपण पूर्व विभाग दत्त मंदिर येथे गेल्या तीस वर्षापासून या ठिकाणी पारायण होत आहे. आता मला वाटतंय गुरुपौर्णिमेला आणि दत्त जयंतीला या ठिकाणी दोन वेळा पारायण संप सुरुवात होतो, हे पारायण केला जातो. त्यानिमित्तानं मला वाटतं या ठिकाणी यावेळेस दीडशे ते एकशे सत्तर लोक पारायणास या ठिकाणी लाभ घेतलेले आहेत. गेल्या सात दिवसात थंडीच्या दिवसात भाविकांनी दत्त महाराजांवर श्रद्धा ठेवून सकाळी पहाटे साडेपाच वाजता येऊन ते पारायणास नऊपर्यंत रोज सात दिवस सात तारीख ते तेरा तारखेपर्यंत सर्व भाविकांनी येत आहेत. या ठिकाणी पारायण खूप आनंदात और भक्ती भक्तिमय वातावरणात या ठिकाणी पारायण आज शेवटचा सहावा दिवस आहे, उद्या शेवटचा सातवा दिवस उद्या पूर्ण समाप्त होणार आहे. आणि पारायण खूप असंच या रीती पुढं बडे बरेच संख्येने दत्तभक्त पारायणास यावेळी या ठिकाणी लाभ घ्यावा आणि पारायणास सहभाग व्हावा, दत्त संप्रदाय वाढवावा, या ठिकाणी मी या पूर्व विभाग दत्त मंदिरकडून आवाहन करतो. जय गुरुदेव दत्त.
या उत्सवाविषयी विशेष म्हणजे साधारणपणे पूर्व विभाग सोडून इतर भागातील भक्तगण सुद्धा या उत्सवाचा फायदा घेतात का, म्हणजे लाभ?
हो हो, खरंच सांगतो मी, मला या ठिकाणी आनंद होतोय. माझ्यासोबत मी एकटंच मॅनेजमेंट करत नसून माझ्यासोबत बालाजी सग्गम, किरण बिटला अशा सात आठ जण या ठिकाणी श्रम घेत आहेत. आणि आमच्या गेल्या आमच्यापेक्षा जास्त आनंदीने म्हणजे कटपटीने श्रीनिवास गरदास हे मॅनेजरसुद्धा खूप कटपटीने ते विचारपूस करतात. आणि मला सांगू इच्छितो की तुम्ही आता म्हणला सोलापुरातून, मी सांगू इच्छितो नवीन घरकुलवरून व इथून धुळे सोलापूर दमानी नगर रेल्वे स्टेशन फॉरेस्टच्या मागून या ठिकाणी भक्तगण पारायणात येतात. कारण की इथं शास्त्रोक्त पद्धतीने आचमन वगैरे आणि सही त्या पारायण सप्त्यादरम्यान काय नियम पाळावं या ठिकाणी सगळ्यांना मोटिवेशन सगळ्या रीतीनं या ठिकाणी ब्राह्मण लोकांचं सुद्धा खूप सहकार्य आहे. आपलं मांड्या मामड्याल पंतुल व दंतुल बालराज दंतुल पंतुल यांच्यासुद्धा खूप सहकार्य आहे या का आपल्या पारायणात. त्यामुळे या ठिकाणी भक्तगण मला वाटते सोलापुरात असं भव्य पारायण मी इथं पहिल्यांदाच बघतोय. म्हणजे ते दत्त महाराज आमच्या हातून करून घेतात, माझ्या हातून नाही, माझ्या ग्रुपच्या हातून करून घेतात. यापुढं असंच करून घ्यावं. मी दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो.
धन्यवाद. एवढी मोठी सेवा एवढी मोठी सेवा दत्त महाराज आपल्या हातातून करून घेतात, यामुळे आपल्याला यातून कशा प्रकारे म्हणजे आपल्याला काय प्राप्त होतं?
एक सांगू का, मी एक सांगतो, पैसे हे संपत्ती हे म्हणण्यापेक्षा मी मनातून किती समाधान आहे ते महत्त्वाचं आहे. मानसिक समाधान मी खूप इथं दत्त महाराजांच्या चरणी मी गेल्या अठरा वर्षापासून पारायण करतो, मला खूप समाधान मिळतो आणि खूप इच्छापूर्ती पण खूप होतात. आणि खूप इथं म्हणजे लोकांना सुद्धा अनुभव आहे. मी अनुभव न करता मी समाधानामुळे मी इथे या ठिकाणी पारायण करतो. त्यामुळं आणि मंदिराचे ट्रस्टसुद्धा दत्तात्रय सिंगम व महेश देवसानी, श्रीनिवास सिंगम व दामोदर माचेरा, किशोर देवसानी व त्यात सनी मडूर हे सगळेजण आम्हाला खूप सपोर्ट करतात पारायण ग्रुपला. तुम्हाला कुठलीही अडचण असेल आम्ही तुमच्यासोबत आहे, तुम्ही पारायण असंच करत जावा, नित्य पारायण करत जावा. त्यामुळं मंदिराच्या ट्रस्ट क पुढं कडून सुद्धा आम्हाला खूप म्हणजे पाठिंबा मिळतो. एवढं सांगितलं मी. असंच यापुढं पारायण या ठिकाणी नित्य पारायण होणार आहे. त्यानिमित्तानं सर्वजण दत्तभक्त पूर्व विभागमध्ये जास्तीत जास्त संख्ये यापुढे पारायणास लाभ घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करतो. जय जय महाराष्ट्र, जय गुरुदेव दत्त.
धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी मंदिराचे पंतलू दोनतुल हे सुद्धा आपल्या समोर आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या मंदिराच्या दत्त मंदिराची सेवा सेवक धर्म म्हणून ते अतिशय व्यवस्थितपणे पार पाडत असताना त्यां त्यांना या सेवेविषयी काय प्राप्त होते किंवा त्यांना काय माहिती दत्त मंदिराविषयी, या सोहळ्याविषयी ते काय सांगतात तेही आपण थोडक्यामध्ये पाहूया.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुभे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा हा म्हणजेच हा दत्त जयंतीचा उत्सव आहे. समस्त जगामध्ये दत्ताची महिमा अगाध महिमा आहे. या दत्ताची महिमा कितीही सांगितलं तर कमी पडणार आहे. अशाच या दत्ताची महिमा आपल्या सोलापूर भागामध्ये पूर्व विभाग पूर्व विभाग दत्त मंदिरमध्ये आज आपण या ठिकाणी भव्य असा आंध्र म्हणजे दक्षिणात्य या मंदिरामध्ये आपण इथं थांबलेलो आहोत. समोर माझ्या प्रभू राम, भगवान श्रीकृष्ण आणि या ब्रह्मा विष्णू महेश स्वरूपाच्या दत्तात्रय स्वामींच्या चरणी आपण थांबलेलो आहोत. दत्तात्रयाचा महिमा फारच आघात असताना सर्वांनाच अनेक अशी अनुभूती आलेली आहे. त्यामुळेच भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी हा जयंती उत्सव साजरा होत आहे. आता या उत्सवामध्ये गुरुचरित्र पारायण सप्ताह होतो. या ठिकाणी गुरुचरित्र ग्रंथावर आंध्रामधील सत्यानंद आश्रमात पीठाधिपती श्री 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 श्रीहरी तीर्थस्वामी यांच्या हस्ते इथं प्रवचन होत आहे. अनेक भक्तगण त्याचा श्रवणाचा लाभ घेत आहेत. सकाळी साडेपाच पाच वाजता पारायणासाठी सुद्धा भक्तगण येऊन या ठिकाणी भ भक्तिमय वातावरणामध्ये, आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये हा पारायण करत आहेत. त्यांना त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या कर्मानुसार तो तो फल लाभतच आहे आणि त्यामध्ये ते भक्तिमय, सुखमय आणि आनंदमय आहेत. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी मुख्य गर गुरुचरित्र ग्रंथाचं जे निर्माण भगवान दत्तात्रय स्वामींनी केलेलं आहे ते धर्म धर्मरक्षणासाठी, धर्मरक्षणाचा मुख्य गाभा यामध्ये आहे. जे असेच या ठिकाणी प्रत्येक गुरुवारी अर्चना उत्सव होतो. दुपारी माधुकरी असतो. दुपारी माधुकरीच्या वेळेस अनेक भक्तगण या ठिकाणी दोनशे पाचशे लोक माधुकरीला येतात आणि तेव्हा मोठी आरती होते. त्या आरतीमध्ये सर्व भक्तमय होऊन, भक्तिमय होऊन त्या सर्वांनी म माधुकरीचा लाभ घेतात.
म्हणजे वास्तविक पाहता गाणगापूरच्या ज्याप्रमाणे तिथं माधुकरी आहे किंवा इतर उत्सव आहे, त्याच धर्तीवर या ठिकाणी सगळे उत्सव होत असतात का?
हो, ज्या ठिकाणी गाणगापूरला जायला अनेक भक्तगणांना अडचण येते, त्यानिमित्त या ठिकाणी साक्षात दत्तात्रय स्वरूप म्हणजे हा सुद्धा एक दत्तक्षेत्रच पुढं पुढं होणार आहे. तेवढी आघात महिमा या ठिकाणी निर्माण होत आहे. अनेक भक्तांच्या इच्छा पूर्ण झाल्याने या ठिकाणी त्यांची भक्ती वाढत आहे. भक्ती वाढल्याने त्या ठिकाणी उत्सवसुद्धा फार मोठ्या भक्तिमय वातावरणाने उत्सव होत आहे.
साधारणपणे दत्त जयंतीच्या मुख्य सोहळ्या दिवशी, ज्या दिवशी पुष्पवृष्टी फुलं असतात, त्या दिवशी साधारणपणे या परिसरातील किती साधारण भाविक या ठिकाणी उपस्थित असतात?
या ठिकाणी असे भाविक म्हणजे जवळपास एक पाच हजार तर सहज उपस्थित असतात. अनेक सारखे ये जा करणारे अनेक भाविक पण असतात. आणि त्या दिवशी म्हणजे उत्सवाच्या दिवशी पहाटे चार वाजल्यापासून या ठिकाणी महाअभिषेक होतो.
आणि त्यानंतर अलंकार, अर्चना, आरती, नैवेद्य सेवा होऊन विशेष कार्यक्रम, पूजा अर्चा होत असतात. अनेक भक्तगणांच्या हस्ते या ठिकाणी पूजा अर्चा करून त्यांच्या हस्ते होमहवन केला जातो. त्यांचे मनोभावे सर्व पूर्ण इच्छा त्या पूर्ण होण्यासाठी त्या भाविक स्व स्व इच्छेने या सहभाग यामध्ये सहभागी होत असतात. सायंकाळी सहा वाजता दत्तांचा जन्म या ठिकाणी उत्सव आपण साजरा करतो. गुलाल ह्या ठिकाणी आपण उधळत असतो. या ठिकाणी जो पाळणा बांधून आपण त्यांचा जन्म उत्सव सुद्धा साजरा साजरा करतो. अनेक माता भगिनी फार श्रद्धेने येऊन त्या दत्तात्रय स्वामींचा पाळणागीत सुद्धा भक्तिभावाने म्हणलं जातं या ठिकाणी. आणि अनेक लोकांना ज्यांना निसंतान आहेत अशा निसंतान माता भगिनींना या ठिकाणी पाळण्यामधून आपण श्री श्रीफळाचा आपण त्यांच्या पदरामध्ये आपण प प्रसाद म्हणून देतो. तो त्या त्या मनातील भावना दत्तात्रय स्वामी एका वर्षामध्ये त्यांना परि प फलद्रूप करून देतो. अशी ही अगाध महिमा असलेली या ठिकाणी पूर्व भागातील ही श्री दत्त मंदिर अशी फार मोठ्या महिमेचा दत्त मंदिर आहे.
महिमा आहे, अगाध महिमा आहे दत्तांचा. पण आपण या महिम्यामध्ये साधारणपणे किती वर्षापासून या मंदिरामध्ये सेवेत आहात?
आघात म्हणजे आता मी पण जास्त काय सांगायचं नाही आहे. मी छो छोट्यापासूनच मी आध्यात्मिक संप्रदायामध्ये आहे आणि असं द एक दत्त संप्रदाय असं म्हणून नाही, मी आपल्या सनातन धर्माचा उद्देश काय आहे, सनातन धर्माचा मूळ काय आहे, आपल्या ह्या जगामध्ये आपण मूळ सनातनमध्ये आपण जेव्हा ध जन्म घेतलेला आहोत तर त्या धर्माचं आचरण करणं हीच मी दत्तात्रय स्वामींचं पूजा मानतो. कारण ह्या धर्म सनातन धर्माशिवाय ह्या जगामध्ये कुठलाही धर्म नाही. अनेक धर्म जे आहेत ते वैयक्तिक कुठलाही एक धर्म नाही, फक्त एकच धर्म आहे तो सनातन धर्म. आणि त्या सनातन धर्माच्या उद्धारासाठी भगवान दत्तात्रेयांनी अवतार घेतला आणि गुरुचरित्राच्या माध्यमातून हा सनातन धर्म लोकांना सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तेच मी छोटासा अंश म्हणून या ठिकाणी मी त्यांचा सेवा करत आहे.
धन्यवाद. अतिशय
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त अतिशय सविस्तर आपण माहिती दिलेली आहे. यानंतर आपले दुसरे पंतलू बामड्यालजी हे सुद्धा आपल्याला या दत्त जयंतीविषयी, या दत्त महाराजांच्या अगाध महिमेविषयी थोडक्यामध्ये सांगणार आहे.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमाम्यहम्. गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. पहिला दत्त महाराजांचे आघात महिना आहे, महिमा आहे.
कित्येक लोकांनी इथं येऊन अनुभव सांगत असतात. ते ते इकडे अनुभव सांगत असतात. आणि दत्त महाराजांचे पहिला सात दिवस पारायण हो पा पारायण होत असते.
हा
आणि तर दरवर्षी तर प्रत्येक महाराजांचं आंध्रावरून मा महाराजांना इथं बोलवून त्यांच्याशी प्रवचन होत असते.
ठेवलेलं असतं.
सात दिवस दत्तात्रय संगम त्यांचे वडील वडिलापासून तर प्रत्येक महाराजांना बोलवून तर दरवर्षी सात दिवस पा प्रवचन असते.
हो,
आणि संध्याकाळी पा सकाळी पारायण असते पहाटे सहा सहा ते नऊ वाजेपर्यंत.
या या प्रवचनाचा श्रवणाचा लाभ अनेक भक्तगण घेतात.
अनेक अनेक भक्तांना घेतात. आणि पारायण करण्या करण्यासाठी पुण्यात पुण्या तिकडावरून लोक इथं करायला येतात.
धन्यवाद. अतिशय आपण ही चांगली माहिती दिली आहे. या ठिकाणी आपण SwaranjaliNews चॅनलच्या माध्यमातून पूर्व भागातील दत्त जयंती उत्सव कशा प्रकारे साजरा होतो हे सांगत असताना मंदिरात आलेल्या भक्तांची सुद्धा या दत्त महाराजांवर असलेली श्रद्धा आपण पाहणार आहोत. या ठिकाणी दत्तात्रय सग्गम हे भक्त उपस्थित आहेत. ते त्यांना काय वाटतं या उत्सवाविषयी ते आपण पाहूया.
तर या दत्तात्रय मंदिरमध्ये बरेचसे दिवसापासून आम्ही मनापासून सेवक म्हणून दत्तात्रयांना आम्ही सेवा सेवेसाठी आम्ही वाहून घेतलेला आहे देवासाठी.
हो,
आमच्याकडे इथं म्हणजे दर गुरुवारी माधुकरी हा भंडारा आहे.
बर,
दुपारी बारा वाजता ज्यावेळी आरती होईल, नक्षत्र आरती झाल्यानं आरती झाल्यानंतर माधुकरी वाटप असतं. बरेचसे लोक मंदिरात आलेले असतात, म्हणजे जवळपास दोन अडीचशे लोक मंदिरात असतात आरतीमध्ये.
दर गुरुवारी
दर गुरुवारी मंदिरामध्ये असतात. मग आरती झाल्यानंतर बरेचसे जे भक्तगण आहेत, म्हणजे प्रत्येकांच्या घरातून त्यांनी काही ना काही माधुकरी वाटप करण्यासाठी काही ना काही डबे घेऊन येतात.
आणलेला
तो डबे आम्ही देवांना दाखवून, देवांना नैवेद्य देऊन तो डबे तिकडं बाहेर आम्ही ठेवून प्रत्येक जे भाविक आलेले असतात मग त्यांना आम्ही तो माधुकरी वाटप करत असतो.
त्यांना देतो
असं करत असताना दर गुरुवारी संख्या वाढतच चाललेली आहे. म्हणजे अतिशय जे जे सेवा देतो ते सेवा सुद्धा त्यांना खूप म्हणजे भावलेलं आहे. आणि ते लोक सुद्धा इतकं मनापासून येतात की देव आमचे दत्त महाराज जे प्रत्येकाला आकर्षण घेतात, ते मनाभावे त्यांनी आकर्षण घेतात.
मनाभावे.
आणि ज्या म्हणजे त्याच्यामध्ये काही इतकी भक्ती आहे लोकांना, इकडच्या लोकांना, आणि बरेचसे बाहेरचे जे लोक आहेत, हो, देव हा भक्तीचा भुकेला आहे.
आणि देव हा भक्तीचा भुकेला आहे.
आणि बाहेरचे जे लोक आहेत, म्हणजे आमचे जे एरिया आहे पूर्व विभागामधले, ते सोडून सुद्धा बाकीचे बरेचसे लांब लांब असे आपण जे माधवनगर म्हणतो, आपण एम I D C म्हणतो किंवा रेल्वे स्टेशन या साईडचे वगैरे जे ते बरेचसे म्हणजे इथलं लष्कर विभाग लष्कर विभागाकडून सुद्धा लोक बरेचसे लोक इथं घेतात आणि प्रसादाचा लाभ घेतात.
हा, लांब लांब
आणि नंतर रात्री ज्यावेळी आठ साडेआठ वाजता परत परत एकदा आरती होती, नक्षत्र आरती झाल्यानंतर परत आम्ही रात्रीच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी ज्यावेळी आम्ही महाराजांना सकाळी आंघोळ घालण्यासाठी पाणी असतं, जे भक्त दुपारी इथं बसलेलं असते आणि ते त्यांच्या अंगावर, सगळ्यांच्या अंगावर आम्ही शिंपड प्रत्येक माणसावर तो पाणी आम्ही टाकत असतो.
बर,
ब्राह्मणाच्या रूपाने ब्राह्मण ते टाकत असतं एक विधी रूपाने.
एक विधी रूप स्वरूपात
म्हणजे त्या हिशोबाने सुद्धा जे रोग, एक श्रद्धा म्हणा किंवा इथं काही ना रोग वगैरे काही झालेला असेल, काही आजार असेल, त्या पाण्यासाठी सुद्धा ते लोक पाणी आपल्या अंगावर शिंप, पवित्र पाणी आपल्या अंगावर शिंपडून येण्यासाठी सुद्धा बरेचसे लोक धडपड करतात आणि त्याच्याने सुद्धा सगळे जे काही रोग निवारण झालेलं निवारण निवारण झालेलं आहे.
एक श्रद्धेचा रोग कमी व्हावा, पवित्र कमी झालेला आहे, निवारण.
म्हणून मला आम्हाला खूप म्हणजे सेवा करण्यासाठी खूप संधी देवाने दिलेली आहे. आम्ही मनापासून खूप सेवा करतो.
आणि ही सेवा तुम्ही अशीच अखंडपणे करणार आहात.
हो, ही सेवा आम्ही अखंडपणे करतो.
ओके, धन्यवाद. याच पूर्व भागातील दत्त जयंतीविषयी, या उत्सवाविषयी आपल्याला निलेश शहा हे दत्त महाराजांचे भक्त या संदर्भात माहिती देत आहेत, ही आपण पाहूया.
नमस्कार सगळ्यांना, गुरुदेव दत्त. अ, मागच्या दहा वर्षापासून मी या दत्त मंदिरला येतोय. अ, सुरुवातीला एवढी जास्त गर्दी नव्हती, आता प्रस्थ वाढलेला आहे, लोकांना अनुभव यायला लागलेले आहेत, वरचेवर गर्दी वाढत आहे. तर गुरुचरित्र पारायणचं आम्ही मोठं हे ठेवतो इथं दरवर्षी, तर त्याला दिवसेंदिवस त्याला गर्दी आणि त्याला सहभाग चांगला मिळत आहे. म्हणजे आधी पन्नास लोक, आता वाढत वाढत जवळपास दीडशे लोकांचं पारायण होत आहे दरवर्षी. मोठा उत्सव होतो दत्त जयंतीचा. सोलापुरात मी एवढं मोठं मंदिर कुठलंच नाही आहे.
हा, सध्या म्हणजे सोलापूर हे बहुभाषिक शहर आहे, अनेक धर्माचे पंथाचे लोक राहतात आणि धार्मिक कोणताही उत्सव, धार्मिक उत्सव अतिशय मनापासून करतात.
हा,
मग या उत्सवाविषयी, या सोलापूरकरांविषयी आपल्या मनातल्या भावना सांगा.
ॲक्च्युली दत्त जयंती म्हणलं की मराठी पब्लिक जास्त येतं, पण तेलुगू समाजामध्ये सुद्धा दत्त भक्तीचा एवढा प्रसार आहे, वाढलेला आहे भरपूर आणि वाढत चाललेला आहे.
वाढलेला आहे
कारण की आता इथं पूर्व विभागात एवढं मोठं दत्त मंदिर आहे, हे जवळपास खूप लोकांना माहीत नाही आहे. आत्ता आत्ता जास्त माहीत आलं, मराठी भाषिकांना आत्ता माहीत आलं, आत्ता यायला लागले. मी मराठी भाषिकच आहे, मलाही तेलुगू येत नाही, पण मी इकडं रोज येतो. आता मंदिराचा सेवेकरी असल्यासारखं मी इथं काम करतो. म्हणजे दत्त जयंती वेळेला एक आठवडाभर आम्ही काम करतो, एक मित्र वगैरे सगळे आम्ही एक सेवे सेवा सेवा करत असतो आम्ही इथं.
एक सेवा धर्म.
अतिशय चांगलं आहे, म्हणजे सर्वांनी यावं, एकदा बघावं. एवढं मोठं मंदिर सोलापुरात दत्ताचं दत्त महाराजांचं कुठलंही नाही आहे. इथे यावं, दर्शन घ्यावं, दर्शनाचा लाभ घ्यावा. Thank you.
Okay, धन्यवाद. चांगली माहिती दिलेली आहे. Cameraman Tejas Babasaheb Nel, Swaranjali news, Solapur.